आपण जन्म घेतो, मोठे होतो, काम करतो आणि एक दिवस या जगातून निघून जातो. पण या प्रवासात एक प्रश्न कायम अनुत्तरित राहतो, मी कोण आहे? आपलं शरीर बदलतं, विचार बदलतात, भावना बदलतात, पण मी मात्र कायम तोच असतो. हाच मी म्हणजे आत्मा. शरीर हे वस्त्रासारखं आहे आणि आत्मा म्हणजे ते वस्त्र धारण करणारा. आत्मा ही कोणती तरी गूढ, अस्पष्ट गोष्ट नाही. तो एक ऊर्जा आहे, शाश्वत, निर्मळ आणि देवाच्या अस्तित्वाचा थेट अंश. जसं सूर्याच्या किरणात सूर्याचं तेज असतं, तसं प्रत्येक जीवामध्ये आत्मा म्हणजे परमात्म्याचा अंश वसलेला असतो. त्यामुळे प्रत्येकामध्ये देव आहे, पण आपण ते विसरून जगतो. जेव्हा आपण फक्त शरीर समजून जगतो, तेव्हा अहंकार, दुःख, भीती, ईर्षा या गोष्टी जन्म घेतात. पण जेव्हा आपण आत्मस्वरूप ओळखतो, तेव्हा मन शांत होतं, विचार स्थिर होतात आणि प्रत्येक गोष्टीकडे दयाळूपणे पाहण्याची क्षमता वाढते. आत्म्याची ओळख ही ज्ञानाचा नाही, तर अनुभवाचा विषय आहे. तो ध्यान, मौन आणि आत्मपरीक्षणातून प्रगट होतो. आत्मा कधी जन्म घेत नाही, कधी मरत नाही. शरीर नष्ट झालं तरी आत्मा अस्तित्वात राहतो. म्हणूनच भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकः. म्हणजेच आत्म्याला कोणतीही भौतिक शक्ती नष्ट करू शकत नाही. ही ओळ आपल्याला सांगते की आपण शरीर नव्हे, आपण आत्मा आहोत, अमर आणि अनंत. ज्या क्षणी आपण स्वतःला आत्मा म्हणून अनुभवतो, त्या क्षणी देवाशी एकत्वाची जाणीव होते. कारण आत्मा आणि परमात्मा हे दोन वेगळे नाहीत, ती एकाच प्रकाशाची दोन ठिणग्या आहेत. हीच जाणीव म्हणजे अध्यात्माचं अंतिम सत्य.